Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर जिल्हा क्रीडा परिषद आणि सेपक टकरा संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं नेहरू नगर जय जवान जय किसान प्रशालेच्या क्रीडांगणावर शालेय सेपक टकरा स्पर्धा घेण्यात आली. यात M A Pangal Anglo Urdu high school आणि ज्युनियर कॉलेजच्या खेळाडूंनी भाग घेतला होता. पानगलच्या चौदा वर्षाखालील मुले, चौदा वर्षाखालील मुली, सतरा वर्षाखालील मुले आणि एकोणीस वर्षाखालील मुलांचा संघ अशा एकूण चार संघाने अंतिम सामना जिंकून ऐतिहासिक कामगिरी केली आणि चौहेरी मुकुट संपादन केले. पानगलचा चौदा वर्षाखालील मुलांचा अंतिम सामना सेंट जोसेफ प्रशालेबरोबर झाला. पानगलने दोन एकने हा अंतिम सामना जिंकला. चौदा वर्षाखालील मुलींच्या सामन्यात इप्पा कायल प्रशालेस दोन शून्यने हरवून पानगलने अंतिम सामना जिंकला. सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात स हीने प्रशालेस दोन शून्यने हरवून पानगल प्रशालेने अंतिम सामना जिंकला. तर एकोणीस वर्षाखालील मुलांच्या गटाच्या अंतिम सामन्यात जय जवान जय किसान शाळेचा दोन शून्यने पराभव करून पानगल प्रशालेने विजेतेपद पटकावले. त्याचबरोबर सतरा वर्षाखालील मुलींचा अंतिम सामना राज मेमोरियल प्रशालेबरोबर झाला. त्यात पानगल प्रशालेस उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. प्रशालेस मिळालेल्या या चौहेरी यशाबद्दल प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागबान, उपमुख्याध्यापिका डॉक्टर सुरैया परवीन जहागीरदार, निकहत नल्लामंदू, जाकीर शहापुरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी आदींनी विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले. या खेळाडूंना प्रशालेचे क्रीडा शिक्षक अल्ताफ सिद्दीकी, नवीद मुन्शी आणि इक्बाल दलाल सर यांचे मार्गदर्शन लाभले. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.